प्रसन्न आर्यन जगदीश बोडके शंभू पस्तीस पस्तीस हेतवली साईड डावी दोन बादल्या सोळा हजार रक्कम त्या बिंदुरीत.
चला चिराड विशाल पाटील वाढवले आपण गाडी काढायची.
आदो किशोर बागडे यांची बिसलरी बिंदोरचे मानकरी यांच्याकडनं शंभरचं बक्षीस. धन्यवाद. हुमगाव सतरावना बिंदुरले मोहीन रईस बापसागर सावेरी आणि सुरवनेश्वर गुरव वैजनाथ फक्त बैलजुरी साईड डावी दोन बादल्या पंधरा हजार बरोबर रक्कम. अठरावा नाव बिंदुरले कैलासवासी गणेश रामभाऊ दुधाने सुधाकर पाली फक्त बैलजुरी साईड डावी दोन बादल्या आणि अर्धा गोंडल उमेदवार त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. आणि एकोणीसवा नाव आले श्री समर्थ कुरवा प्रवीण अशोक ठोंबरे नेवाली साईड डावी दोन बादल्या अकरा हजार रक्कम बिंदुरीत. जे खंडोबा प्रसन्न वम रुपेश मोरे डोने यांना जोर झाले धनराज कृष्णा पाटील वाशिवली. सोडणारे पंचा गती घ्या. पुन्हा एकदा निघाला मधुकर मंगल भोर मालेगावकरांचा सुंदर असा वासरू निघाला. गाडी आली बघा पाहतो कृपया. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. इकडे विठ्ठल आणि जिगर आहे, तिकडे सुंदर अशी वासरं पाळतायत.
सुंदर गाडी चालू.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे बघा, हाटी टटीची लढत आहे.
आत्ताच्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पळाली, दोन ते तीन टांगे गाडी मागे होती. विठ्ठल आणि जिगर सुंदर गाडी पळाली. जय बुरकुले कडावकरांनी. पूर्वी सरदार शेठ कांबरे बार्डे यांचा विठ्ठल आणि गोपीनाथ शेठ तुंगे टेंबरे यांचा जिगर बिंजोरचे गोलाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. कोटिंबाले स्टेशन नारायण.